नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि तुम्ही आज समजिली दयास आमनी तयारी देखीस नी बरोबर. तर आज आम्ही चाललो लगीनला, तर बठ्ठा तयारी कराय ना आम्ही. तर आज आमना भाषेसना लगीन, सक्की चुलत भाषेसना तर जायला नाव. आणि आपला नवीन मोबाईल मग शूटिंग आज विवो पन्नास मग. तर आज नी क्वालिटी नक्की सांगा ना. आज फर्स्ट व्हिडिओ बनाय नाव नवीन मोबाईल मग. तर तयारी बियारी कराय नाव बठ्ठाजण आणि थोडा टाइम नी निघूस. तरी मित्रमंडळी, आपली सेल्फी स्टिक बी लिदा देखा, तुम्हाला चांगला व्हिडिओ देखायला भेटायला पाहिजे ते करता. तरी मित्रमंडळी, हे देखा आपला सेल्फी स्टिक मग व्हिडिओ बनायला लावा. तरी आमनी बट्टाची तयारी होई गई आणि आता निघूस मस्त दणकेबाज तट भेटाय जाईन, तर पटकन निघ जाता आम्ही. तरी मित्रमंडळी, हे देखा आपला विवो पन्नास मोबाईल नवीन शूटिंगसाठी आपला स्पेशल. तरी मित्रमंडळी, एक गोष्ट भुलाईच घ्याव, आपला चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला भाऊ खूप मेहनत कराय ना तुम्ही करता, तुम्हाला चांगली क्वालिटी भेटायला पाहिजे, चांगला व्हिडिओ देखायला पाहिजे म्हणून. तर प्लीज आपला आदिवासी भाऊला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा पटापट. आणि आज ना व्हिडिओ डायरेक्ट पंधरा ते वीस हजार व्ह्यूज तरी यायला पाहिजे अशी आपली अपेक्षा. दणकेबाज व्हिडिओ जायला पाहिजे आज ना, कारण की न्यू मोबाईल मग चांगली क्वालिटी मग. तर चला निघ जाता मग पटपट. अय आया चला पका मेकअप नको करत तुम्ही. इदू होय ना का मेकअप? ताऊ तुझा मेकअप झाला का? चला मग पटकन निघा, टाइम होई घ्या. तर चला मित्रमंडळी पटपट भेटायला. तरी चला मित्रमंडळी बठा बशी घ्या. आमनी तावा बी बशी गई आणि आमनी फॅमिली पूर्ण बशी गई. या देखा मांग. तर चला आता निघ. अय देखा, तर आता आम्ही पोची घ्या वाट लगेनी शेजारी आणि पब्लिक जमा होई गई हळद लावाना कार्यक्रम. तरी मित्रमंडळी भेटाना सुरू होत. फोटो काढली जा, काढली जा फोटो. या आमना सुपते अशी अलका नानीस.
भेट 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 भेटा. तरी मित्रमंडळी, बघा आमची मनू आणि तिची मुलगी. हे बघा, हाय कर, हाय कर, हाय. आणि अंग तयारी चालू, जोरदार तयार चालू रवीना बाई अशी एकदम. आणि अंग बी बया तिने तयार व्हाय जायला. आणि आमना अजय बासा, हाय कर.
तयारी बाकी माझ्या.
तयार बाकी अजून. आता मित्रमंडळी, आता गाडी बसाड आहे ना आणि आता तंग चालनाव वाघाळे. आपण आला बघा. तरी मित्रमंडळी, आता नवरी अठ गाडीमा बशी जायला आणि तंग दोन गाड्या आहेत, त्या देखा पिकअप करेल. तर आता आम्ही चालना वाघाळे अटली नवरीला लिसनी आणि वाघाळे नवरदेव. तरी चला मित्रमंडळी, बटा गाड्या पुढे निघ्यात. आता आम्ही बी निघ नाव आणि व्हिडिओ थोडासा मोठा होईन, तर कारण की घरना लगीन व्हिडिओ मोठाच होईन, तर कंटिन्यू देखा. तरी मित्रमंडळी, आता पोची किंवा आम्ही वाघाळला. तर आमन्या गाड्या बी घेत या दोन आणि नवरीन गाडी तंगच. आता नवरदेव गेलेवाला. तरी मित्रमंडळी, आमनी नबी आत्याचा घर हो आणि आता समोरच लगीन समोरच घर आणि आम्ही तट पाहुणा नाव या देखा समोरच. आणि नबी आत्याना घर एकदम सुपर घर मस्त. आणि मामा तर हो आमना नबी आत्याचा घर. आणि आमनी ज्योती वहिनी, ज्योती वहिनी कोणती गाडी म्हणेस? यसनी गाडी म्हणे हा तेच ना, निर्दय काढते ना. हे आमनी ज्योती वहिनी बर का. हा.
मुनीलाल पवार यसना कठीण सेवंतीन बद्दल नवरदेवास पॅन्ट, शर्ट, टोपी, रुमाल आणि घड्याळ.
यार करानी सीधे गिरा नुसत्या नाचत काय नाही.
मागे लक्ष दे.
सांगते सांगते.
हॅलो.
हा बघा इथं अक्षिता वाटतोय हा.
वधूवरांचे मामा स्टेजवरती येण्याची कृपा करावी. आयकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं मच्चापा सुनिचारते सावधान तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते स्मरामि.
तरी मित्रमंडळी लगीन लागी घ्या आणि आता सर्व मंडळी जेवणला बस राहिली.
चला. वा करते अंदर देखो. अंगर एक दादा, अंगर एक दादा.
है का हो भाताला घेऊन जा वरणाला भाजीवाला लगेच बुंदीवाला.
तरी मित्रमंडळी आम्ही दिवशी आता चपाली राहण्यात घर काय जेवल्या नाही बघा म्हणल्या लगीन मग जेवासाठी.
मग लगेच जेवण.
हा आता सर्व लेडीज जेवण चालू.
हॅलो.
अरे आता
तरी मित्रमंडळी आता जेंट्स बसेल जेवणला, म्हणजे माणसाची पंगत. आता आता येस नी पंगत होईल का मग आम्ही बसूस. तरी मित्रमंडळी आपला सबस्क्रायबर भेटणार आणि प्रत्येक व्हिडिओ देखता तर दुसरा सल्ला बी सांगा बरं का सबस्क्राईब करायला. तर खूप भारी भेटणार तर आनंद होईल ना. ओके.
मैं हमको ना दिख रहा तुला.
तर वाढती मंडळी आहे आपली अटली वाघाना भेटला. तरी मित्रमंडळी एकदम बेस्ट लगीन होईना आणि मोठा होईना, पण आता बाशीना लगीन तर टाकण्यास पडीन. तर चला आता थोडा वेळाने आम्ही जेवण बिवण करूच. आता दुसरी पंगत पहिली बायाशी वहिनी, आता माणसाशी, आणि आता बसू मग थोड्या वेळाने जेवणला. तरी मित्रमंडळी आता आम्ही जेवायला बसणार. तरी जेवण मग वरण भात वांगानी भाजी आणि बुंदी. तरी मित्रमंडळी आमना बी आता जेवण वगैरे वय घ्या आणि आता अडीच वाजेलत. खूप लवकर लगीन आपली अशाच लग्न आपल्याला पाहिजे, लवकर व्हायला पाहिजे कोणताना. तरी मित्रमंडळी आपला मित्र भेटणार सबस्क्रायबर भरत पवार, तर खूप भारी आनंद वाट मित्र भेटतात. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. करायला पाहिजे का नाही?
अरे कधीच या.
एक नंबर भाऊ, आपला कोकणी समाजला आपला भांजा यार. सबस्क्राईब कर जा, लाईक कर जा, लक्षात ठेव.
हा हा. तरी मित्रमंडळी आपला सबस्क्रायबर भेटेल नवापूर डेपूला,
नाही, ना, नंदुरबार.
नंदुरबार नंदुरबार डेपूला एस टी ड्रायव्हर ना, एस टी ड्रायव्हर.
हा.
तर खूप खूप भारी आनंद वाट काय मित्र भेटतात. तर तो सांगा की कोकणी समाज मग व्हिडिओ बनायलाच पाहिजे आणि लोक देखायला पाहिजे बुवा, कारण की आपला आदिवासी पुढे जायला पाहिजे त्यांनी करता. तर खूप भारी आनंद वाट अशा भेटतात तुम्हाला सारखा. वाटलाच का वाटला बघा अनाज.
असला
मित्र म्हणजे सोपारी सोडायला चालू बोलते काकत कोर राहिनी भाषेस हाव काय करायनी पण सोडी नाही राहिला तर.
रे वातावरण खराब होईल रे.
तरी मित्रमंडळी अशी आपली आदिवासीची परंपरा सोपारी सोडानी. जोरबर चांगला ताकद लाव चिमकी चायले चायले चायले
यार पाणी पण आहे सांगते. हा गाड्या पण काय पडत नाही दारगाम.
काय बी पाणी पडत दुनियावर तर नाही. तर अशा प्रकारे प्रथा आपली आदिवासीची. आता नवरदेव सोडीन एक आधी काय. तर अशा प्रकारे नवरी नवरदेवचा कार्यक्रम राहा सोपारी सोडा ना. तरी मित्रमंडळी अजून एक सबस्क्रायबर भेटणार आपला पुणेला कंपनी मग. तर हवा नवरदेव ते ना भाऊस. तर खूप खूप भारी आनंद वाट अशा भेटत असतं.
वाघाळेकर भरत चौरी असना कठीण बहीण साडाबद्दल पॅन्ट शर्ट बायला साडी चला बहीण साडा.
कायम देखस ना डेली व्हिडिओ देख आपला. तर अशाच देखायला पाहिजे आपला आदिवासी लोक. पाणी टाकानी परंपरा आमनी आहेर देताना. चालेल चालेल. हा मग अशी परंपरा आमनी आदिवासीची पान टाकानी खूप बेस्ट. तरी मित्रमंडळ एक प्रथा आपला सालास मांडी बशीन आणि कानला खडा लाव. खडा लायला का? ह खडा लायलं अवश्य खडा लावता मित्रमंडळी कानला आपला आदिवासी समाज मग.
लायला नाव काय नाव ते अवश्य कडा लावता ते दाबी धरता.
पक्का दाबी धरता नवरदेव रडू रडू करत आहो. तरी मित्रमंडळी एक प्रथा या बाई एरायला पान देतील, पानना मान.
वाघाळेकर बरं, ते यायला पान मान देऊ का?
तर या अशा प्रकारे आपला आदिवासी समाज मग पानना मान देता मित्रमंडळी.
मागे लक्ष देतात.
आता तो याई बशीन, आता हवाई हवी आई उठीन आणि पानना मान देईन.
पाडवाला यायला पान मान देऊ का? काय नाव होते ना, नाव बी सांग.
ठाणेपाडा कर मनलाल पाटील मनलाल याला मान पान देव का?
सुपारी वाटाय राहिली आता. हे मित्रमंडळी, आता देव पुंजाला निघणार बठी मंडळी. तरी मित्रमंडळी, संध्याकाळ चार वाजणार आणि आता आम्ही देवपूजाला चालणार. तरी मित्रमंडळी, देवपूजनी कार्यक्रम होई गया, तर आता घर चालणार. तरी मित्रमंडळी, संध्याकाळ पाच वाजे घेत आणि आता पूर्णपणे लगीन कार्यक्रम संपन्न होई गया. आता चालणार आम्ही बठा. तरी मित्रमंडळी, आता पोचणार घर. तर आता बठ्या गाडी घ्यात घर ठाणे पाडाला, आपला नवरीना घर.
नवरीना मामासनी काय, नवरीना मामासनी काय, काय घड्या इवऱ्यास नवरीना मामासनी काय, नवरीना मामासनी काय,
तर आपला नाव लिहि राहणार मित्रमंडळी गाणा मग. नाही होय, मदत नाही चालाव दुसरी हा शंभर वाली. आता रंजनाबाई आणि मदत देणी लाई अशी मदत लाग वय काय मदत. तरी मित्रमंडळी, लगीन कार्यक्रम बी संपी घ्या आणि व्हिडिओ बी थोडासा मोठा होई गया, पण तुम्ही देखा, खूप खूप आभारी. तर अशाच देखत राहा आणि आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता भेटू पुढला ब्लॉग मग, तोपर्यंत ओके, व्हिडिओ वाटच थांबाडू. Okay, bye.